रेल्वेने प्रवास करताना कधी तुम्ही विचार केलाय का, नवीन track, bridge, electric line, metro line हे सगळं कोण बांधतात? तर उत्तर एकच येतं, RVNL म्हणजे rail vikas nigam limited. भारतातील रेल्वे वेगाच्या मागचं खरं इंजन. आज आहे डे 15, ज्यामध्ये आपण स्टॉक मार्केटमध्ये लिस्टेड RVNL चा बिझनेस मॉडेल जाणून घेणार आहोत. RVNL ची स्थापना 2003 साली झाली. भारत सरकारच्या मालकीची ही कंपनी ही मिनी रत्न PSU आहे. मिनिस्ट्री ऑफ रेल्वे अंतर्गत RVNL काम करते आणि भारतातील जवळपास प्रत्येक मोठ्या प्रोजेक्टमध्ये RVNL चा हात असतो. RVNL चं काम म्हणजे भारतात रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चर बांधणं आणि त्यांना विकसित करणं, यामध्ये यांचा समाविष्ट आहे. नवीन रेल्वे ट्रॅक बांधणं, रेल्वे लाईनचं इलेक्ट्रिफिकेशन करणं, ब्रिज, टनल आणि मेट्रो प्रोजेक्टमध्ये सहभाग असणं. कंपनी मुख्यतः EPC मॉडेलवर काम करते, म्हणजे प्रोजेक्ट सरकारकडून मिळतो, RVNL त्यांचं डिझाईन, एक्झिक्युशन आणि सुपरविजन ठेवते. भारत सरकारकडून वाढती रेल्वे व मेट्रो प्रोजेक्टची गुंतवणूक आहे. यांच्याकडे वंदे भारत सारख्या हाय स्पीड प्रोजेक्ट आहे. त्यांचे ऑर्डर बुक स्ट्रॉंग आहे, 80,000 कोटींपेक्षा जास्त आहे. पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप मध्ये त्यांचा प्रवेश आहे. RVNL हा PSU stock आहे आणि ते BSE आणि NSE वर लिस्टेड असून त्यांचा मार्केट कॅप हा सध्या 70,000 कोटीपेक्षा जास्त आहे. गेल्या 2 वर्षात या स्टॉकने जबरदस्त रॅली केली. कंपनीच्या प्रॉफिट, ऑर्डर इनफ्लो आणि PSU री रेटिंगमुळे स्टेबल डिव्हिडंड पे आउट आहे आणि ग्रोथ विजिबिलिटीमुळे RVNL इन्व्हेस्टरसाठी फेवरेट मानला जातो. RVNL म्हणजे फक्त रेल्वेज नाही, तर भारताच्या विकासाला दिलेला एक मजबूत ट्रॅक आहे, जो देशाला भविष्यातील स्पीड कडे नेते. जर तुम्हाला या कंपनीचा संपूर्ण बिझनेस मॉडेल जर जाणून घ्यायचा असेल तर फॉलो करून कमेंट करा RVNL, तुम्हाला याची PDF file भेटून जाईल.